केशवराव भोसले नाट्यगृहाची जी घटना घडली त्या दुर्घटनेसंदर्भात आपण आता शिवाजी विद्यापीठामध्ये मास कम्युनिकेशन आणि फिल्म मेकिंग हा जो विभाग आहे त्या विभागातल्या काही विद्यार्थ्यांशी संवाद साधणार आहोत, कारण या विद्यार्थ्यांचाही त्या संपूर्ण रंगभूमीशी खूप जवळचा संबंध होता. काय सांगशील घटना घडली त्याबद्दल?
कोल्हापूरमध्ये जे 8 तारखेला संध्याकाळी जी घटना घडली, केशवराव नाट्यगृह त्याला जे आग लागली ती अतिशय आम्हाला वेदनादायी वाटली. मी एक शिवाजी विद्यापीठाच्या विद्यार्थी म्हणून शासनाकडे किंवा जिल्हा प्रशासन किंवा शासनाकडे अशी मागणी करतो की हे जे नाट्यगृह आहे, हे जे केशवरावांचे जे रंगभूमी आहे, ही पुन्हा पूर्वस्थितीवर उभी करावी अशी मी मागणी करतो.
तू काय सांगशील?
मला असं वाटतं की मी कोल्हापूरची असून किंवा मी एक विद्यार्थी म्हणून मला ती जी बातमी मी ऐकल्यानंतर असं एकदम असं शॉक झाल्यासारखं झालं. पण आता जे नवीन नाट्य कलाकार किंवा नाटककार जे येणार आहेत त्यांना नवीन सभागृह भेटेल, पण 100 वर्ष जुनं जी राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली जे नाट्यगृह आहे त्यामधली आठवणी किंवा काहीतरी असं त्यांना काहीच म्हणजे असे ऐतिहासिक काहीच भेटणार नाही.
8 तारखेचा दिवस हा काळा दिवसच ठरलेला आहे आणि नाट्यगृह हे नाट्यगृहाची बातमी आली त्यावेळी सगळं कोल्हापूर म्हणून, कोल्हापूर नागरिक किंवा विद्यार्थी म्हणून दुःख दुःख फार झालेलं आहे आणि एक विद्यार्थी म्हणून खंत कायम वाटेल की त्या पावनभूमीला आमचे विद्यार्थी म्हणून स्पर्श झालेला नाही. त्यामुळे नवीन विद्यार्थी नवीन नाट्यगृह उभारल्यास आम्हाला पुढच्या नवीन पिढींना पण त्या ह्याच्याबद्दल समजण्यास मदत होईल.
आत्तापर्यंत मोठ्यांकडून ऐकायलाच भेटलं की नाट्यगृहामध्ये इतके चांगले प्रयोग झाले, इतके चांगले एक्सपेरिमेंट झाले, ते फक्त ऐकायला भेटले. आता तिथे जायला चान्स नाही भेटला, ह्याचं खूप वाईट दुःख वाटतं.
सगळ्यांनी जे काही पाहिलं, अनुभवलं, कारण आम्ही खूप जवळून अनुभवलं ॲज अ BA film मेकिंगचे स्टुडंट. कारण आमचे शिक्षक अक्षरशः त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी होतं, कारण ते म्हणत होते की जिथे आम्ही घडलो ते आम्ही आज हरवलं. कारण हे एकदम शॉकिंग होतं. आमचा तो मानबिंदू होता, पण राजांची आठवण आम्ही गमावली, ते तर दुःख आहेच. सोबतच as a BA film making student, कारण आजपर्यंत आम्ही ऐकलंच होतं की हे जे व्यासपीठ आहे त्या व्यासपीठाने अनेक कलावंत घडवले, अनेक कलाकारांना त्यांनी जन्म दिला. पण जेव्हा आज वेळ होती फिल्म मेकिंगला आम्ही ॲडमिशन घेतलं, जेव्हा आज आमच्याकडे चान्स होता तिथे जाण्याचा आणि ते जे काही आहे पाहण्याचं किंवा अनुभवण्याचं, तो चान्स आम्ही गमावला. आणि याच्या पुढे जे कलाकार त्या एन्व्हायरमेंटमध्ये घडले ते आम्हाला आता भेटणार नाही. भलेही नवीन अर्थातच हे सांगण्याची गरज नाही आहे की नवीन ते नाट्यगृह पुन्हा बिल्ड करा किंवा काही ऐतिहासिक वारसा तर तो होताच, पण एक भावनिक टच होता त्याला. आणि फक्त मी हेच सांगू शकते की कोल्हापूरकरांचं जे इम्पॉर्टन्स होते त्या नाट्यगृहाला धरून ते लक्षात घेणं फार आवश्यक आहे. कारण काल कलाकारांचे जे काही तळमळ किंवा त्यांच्या मनात जे घडत होतं ना, ते असा कॅमेरा कॅप्चर करू नाही शकत होता, जे आमच्या हृदयाने केलं.
अनेकांच्या आयुष्यामध्ये ज्या रंगमंचाने रंग पेरले त्या कलाकारांनी ते रंग अख्ख्या जगामध्ये प्रसिद्ध केले. त्या रंगमंचाला 2 दिवसापूर्वी जी आग लागली होती त्या आगीतली जी दहकता होती हा प्रत्येक कलाकार म्हणून आणि एक प्रेक्षक म्हणून ही त्यांच्या डोळ्यातून दिसत होती, तशी शब्दात देखील त्यांनी मांडली होती. हे जी रंगमंच होतं हे एक कलाकारांसाठी जे व्यासपीठ होतं, ज्या व्यासपीठावरती अनेक कलाकारांनी आपल्या कला सादर करून जगापुढं मांडल्या, त्या व्यासपीठाला खरं तर 2 दिवसापूर्वी जी झालेली घटना होती ती अत्यंत दुःखद घटना होती. फक्त कलाकारालाच नाही तर ती अनेक कोल्हापूरवासियांसाठी आणि महाराष्ट्रीयांसाठी ती देखील एक दुःखद घटना होती. दुसरं म्हणजे असं की जी घटना घडून गेल्यानंतर जी लोकांच्या प्रतिक्रिया होत्या तर त्या प्रेक्षकांच्याच कलाकारांच्याच नसून त्या प्रेक्षकांच्या होत्या. त्यांच्या जी दुःख होतं ते शब्दात मांडण्यासारखं नव्हतं किंवा आपण बोलू शकत देखील नव्हतो. अशा या कलाकारासाठी जे रंगमंच होतं ते रंगमंच पुन्हा उभ्याने करण्यासाठी आपण सर्वांनी मिळून प्रयत्न करावा एवढंच.
राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी नाट्य कलाकारांच्या कलेला चालना देण्यासाठी संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृह हे रोमच्या धर्तीवर उभारलं होतं आणि या नाट्यगृहातून अनेक कलाकार घडलेत, अनेक कलाकारांचे संसार उभे राहिले. हे नाट्यगृहाचं असं जळून बेचिराख होणं हे खूप हृदयाला असं चटका लावणारं आणि मन सुन्न करणारं ही घटना आहे. जेव्हा मी बघितलं काल की आत्ताची जी अवस्था जी आहे, जळून खाक झालेलं जे केशवराव भोसले नाट्यगृह आहे ते बघून खूप दुःख झालं. पण कोल्हापूरकरांना आजवर अनेक संकटातून कोल्हापूरकर उभे राहिले आहेत पुन्हा नव्यानं. त्याचप्रमाणे आतासुद्धा राज्य शासन, शासन आणि लोकप्रतिनिधी जिल्ह्यातले आणि सगळे कोल्हापूरकर मिळून हे वैभव राजर्षी शाहू महाराजांनी उभं केलेलं हे वैभव पुन्हा एकदा नव्यानं लवकरच साकारलं जाईल असा विश्वास वाटतो.
जसं ज्येष्ठ कलाकारांनी रसिकांनी खूप काही गमावलं आहे, त्याच पद्धतीनं नव्या पिढीनं तिथे अजून पाऊल ठेवायचं आहे, त्यांना ठेवायचं होतं, तर हा एक चांगली संधी एक गमावलेली आहे. हेच दुःख या सर्व नवीन स्टुडंट्समध्ये आहे.